श्री स्वामी समर्थ. तर नवरात्र स्पेशल ज्या ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती, तुळजाभवानी मातेची मूर्ती, त्यासोबत बघा अखंड दिवा, मोर निरांजन, समई, आता आपल्याकडे नवीन मोती शंख शंख आले, सर्वांच्या पूजा साहित्याची विधिवत पूजा करून देते. तर त्याचबरोबर आमच्या ताई सांगलीवरून आल्या. मग 2-3 वर्षापासून व्हिडिओ बघत्यामध्ये असं कसं एवढं दुरून आलाय तुम्ही? तर हे सांगलीकर आहेत, इकडं पण ताई आहेत. तर सर्वांना पूजा साहित्य अगदी विधिवत पूजा करून मिळतं. कधी शॉपला नसले तर सगळं साहित्य पूजा केलेलंच असतं. या नीलम ताई. इकडे असं. तर ही ऑर्डर ताईंची आहे बरं का. विधिवत पूजा करून आपण ताईंना देणार आहे. मंगल मांगल्ये सविता ताईंची ऑर्डर आहे. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री तुळजाभवानी देव्यै नमः. तर स्वामींची मूर्ती, तुळजाभवानी मातेची मूर्ती, ज्यांनी ज्यांनी नवरात्र, कारण कसं आहे कुरिअर लवकर मिळण्यासाठी आत्तापासूनच ऑर्डर चालू करा, कारण कुरिअर मग तुम्ही अचानक 2-3 दिवसांनी मागवाल नवरात्राच्या अगोदर तर मिळणं शक्य नाहीये. त्यामुळे जे जे हवं त्यासाठी दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. चांदीची सुद्धा बघा स्वामींची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. स्वामींनी फुल टाकले, तुळजाभवानी मातेची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती. आणि आपल्याकडे बघा हा फिश नवीन आलाय आणि ह्याला खाली छोटीशी कवडी आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी तर ज्या ज्या ताईंना जे जे हवं ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला ऑर्डर करून मागवू शकता.